लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेल्या रावेर मतदारसंघातून भारतीय जनता पक्षातर्फे रक्षा खडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन भरलाय. यावेळी त्यांच्यासोबत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, चैनसुख संचेती, शिवसेनेचे गुलाबराव पाटील, माजी खासदार हरिभाऊ जावळे, श्वेता महाले, मोहन शर्मा, रामभाऊ झांबरे आणि असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
रावेर लोकसभा मतदारसंघ हा महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक आहे. या मतदारसंघात सध्या जळगाव जिल्ह्यातील पाच आणि बुलढाणा जिल्ह्यातील एक असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ समाविष्ट केले गेलेत. यामध्ये चोपडा विधानसभा मतदारसंघ, रावेर विधानसभा मतदारसंघ, भुसावळ विधानसभा मतदारसंघ, जामनेर विधानसभा मतदारसंघ, मुक्ताईनगर विधानसभा मतदारसंघ तसेच बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर विधानसभा मतदारसंघ असे सहा मतदारसंघ आहे. तर यातील रावेर मतदारसंघातून लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरलेल्या भारतीय जनता पक्षातर्फे रक्षा खडसे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जनहितासाठी अनेक योजना आणि विकास कामे जनतेपर्यंत पोहोचवल्याचं सांगत जनतेचा कौल नक्कीच आपल्याकडेच असल्याचं सांगत मागील विजयासारखाच याही वेळेस भरभरून विजय मिळेल असं खडसे यांनी सांगितलं. तर याप्रसंगी गिरीश महाजन आणि चैनसुख संचेती यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया दिल्या. या निवडणुकीमध्ये पुन्हा रक्षा खडसेच विजयी होतील असा विश्वास चैनसुख संचेती यांनी व्यक्त करत त्यांना शुभेच्छा दिल्या आणि पुन्हा केंद्र सरकारात नरेंद्र मोदीच पंतप्रधान होतील असं ठणकावून सांगितलं. यानंतर विराट सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. तर येत्या काळात निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या निवडणुकीत विजय कोणाचा हे मात्र जनताच ठरवणार.
येत्या तेवीस एप्रिलला आमचं मतदान आहे आणि त्यासाठी आज मी रक्षा निखिल खडसे उमेदवार अर्ज फॉर्म केलेला आहे. आज आमच्यासोबत महायुतीचे आमचे सगळे नेते आज इथे हजर आहे. आदरणीय गिरीश भाऊ आहे, आमचे सगळे आमदार आहे आणि आदरणीय नाथाभाऊंचाही आशीर्वाद आमच्यासोबत आहे. गुलाबभाऊ इथे उपस्थित आहे, आपल्या जळगावचे उमेदवार स्मिताताई आहे, आमचे जिल्हाध्यक्ष आहे आणि सगळा परिवार आहे. सगळ्यांच्या साक्षीने आज मी इथे अर्ज भरलेला आहे आणि नक्की पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने दोन हजार निवडणूक निवडणुकीला ज्या पद्धतीने विजय मिळाला ह्यावेळेसही आमच्या दोन्ही जागा बहुमताने निवडून येतील.
कोणत्या मुद्द्यांवरती आपण निवडणूक लढणार आहात?
विकासच्याच मुद्द्यांवर आम्ही निवडणूक लढणार आहे, कारण की दोन हजार चौदाला जे काही आश्वासन आम्ही लोकांना दिलेले होते ते पूर्ण आश्वासन आम्ही केलेले आहे आणि भविष्यामध्ये पण ज्या लोकांच्या हिताच्या ज्या काही योजना आहे किंवा शेतकऱ्यांच्या हिताच्या जे काही योजना आहे किंवा मोठे प्रकल्प आहे ते सगळे केंद्र सरकारच्या माध्यमातून आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या दोन्ही जिल्ह्यांमध्ये इथे आणायचा नक्कीच प्रयत्न करू.
प्रचाराची रणनीती कशी राहील?
प्रचार आज तुम्हाला सगळ्यांना चित्र माहीत आहे की पूर्ण रावेर मतदारसंघाचं काय आहे की अतिशय चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स लोकांकडनं मिळतोय, कारण की पाच वर्षामध्ये जे काही आमच्या दोन्ही सरकारच्या माध्यमातून जे काही कामं झालेले आहे आणि लोकांचं सहकार्य आहे, आमचं संघटनेचं काम इथे मजबूत आहे आणि मला असं वाटतं की चांगल्या पद्धतीचं भविष्यामध्ये आम्ही काम करू आणि लोकही चांगल्या पद्धतीचं इथे आम्हाला रिस्पॉन्स करतात.
काही स्टार प्रचारक राज्यस्तरीय किंवा केंद्रस्तरीय कोणी येणार आहेत का इथे?
आमच्या जिल्ह्यात स्टार प्रचारक आहे आदरणीय गिरीश भाऊ आहे, आदरणीय नाथाभाऊ आहे, गुलाबराव भाऊ आहे, सगळेच आमच्याच जिल्ह्यातले सगळे नेते असल्यामुळे आणि मला तरी असं वाटतं की नक्कीच केंद्राच्या माध्यमातून इथे गडकरी साहेब आहे, मोदीजी मोदी साहेबांची पण इथे सभा होईल आणि त्याचप्रमाणे प्रदेशाध्यक्ष पंकजाताई मुख्यमंत्री त्यांच्या इथे सभा होतीलच नक्की.
अब की बार फिर मोदी सरकार. श्रीमती रक्षाताई निखिल खडसे यांनी आत्ताच आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि त्यांची मागची पाच वर्षाची कारकीर्द ही विकासाभिमुख होती आणि मोदीजींच्या सर्व ध्येय धोरणाचं आणि मुख्यमंत्र्यांच्या ध्येय धोरणाचं पालन त्यांनी पूर्णपणे केलं. त्यामुळे त्यांना यावेळेस प्रचंड वाढता प्रतिसाद राहील आणि त्या प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील. जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
प्रतिनिधी समाधान सुरवाडे, N T V news Marathi, Buldhana.